मला असं वाटतं की कंत्राटी पद्धतीने ज्या पद्धतीने ड्रायव्हरांचं नेमणुका केल्या जातात आणि त्यांना कुठल्याही पद्धतीचं व्यवस्थित ट्रेनिंग न देता त्यांना लगेच, कारण इतकी कामाची गरज असते की लगेच तो ड्रायव्हर अपॉइंट होतो आणि दुसऱ्या दिवशी त्याला लगेच गाडीवर बसवलं जातं. त्याला एक ट्रेनिंग देणं, त्याच्यामध्ये त्याच्याकडून काही नियमावली समजून घेणं, या सगळ्या गोष्टींना वेळच आता राहिलेला नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण पाहतो की सगळ्याच बस स्थानकांमध्ये बसेसची पण कमी आहे, ड्रायव्हरची पण कमी आहे, ज्या बसेस आहेत त्या नादुरुस्त आहेत आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचे अपघात घडतात. बसेसची अवस्था देखील अतिशय दयनीय आहे. आपण पाहतो की बसेस देत असताना सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की जे महत्त्वाचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये चांगल्या प्रतीच्या बसेस दिल्या जातात. ज्या नव्या बसेस येतात त्या जास्त करून पुणा, मुंबई किंवा अशा प्रमुख जिल्ह्यांमध्ये जातात आणि जे मराठवाडा, विदर्भातील किंवा उत्तर महाराष्ट्रातील किंवा आपल्यासारखे जे जिल्हे असतील या जिल्ह्यांमधल्या बसेसची संख्या कमी आहे. नवीन संख्या, नवीन बसेस प्रायोरिटीनी या मोठ्या जिल्ह्यांना दिले जातात. हा पण एक कुठेतरी विरोधाभास याच्यामध्ये आहे. आणि म्हणून ड्रायव्हर अपॉइंट करत असताना, जर नवीन ड्रायव्हरला तुम्ही संधी देत असताना त्याचं व्यवस्थित त्याचं प्रशिक्षण होणं हे अत्यंत गरजेचं आहे. प्रशिक्षण झाल्यानंतर त्याला हळूहळू आपण रस्त्यावर उतरवलं पाहिजे, कारण तो कंत्राटी आहे, त्यांनी पूर्वीचा कोणता अनुभव आहे, काय आहे याची सगळी खातरजमा करूनच त्याला हातात गाडी दिली पाहिजे असं मला वाटतं. की आपल्या देशामध्ये कायदा एकदम सुस्पष्ट आहे आणि त्या कायद्याप्रमाणेच चाललं पाहिजे. कायद्याचं राज्य आहे, ज्याच्यामध्ये हिंदू कायदा वेगळा आहे, मुस्लिम लॉ बोर्डचा कायदा वेगळा आहे आणि ते स्वातंत्र्य आपल्या संविधानाने सगळ्यांना दिलं आहे आणि त्याच्यातूनच आपण आज खऱ्या अर्थाने हा देश पुढे आलेला आहे.